नमस्कार. अंजलीला सगळं सत्य समजल्यानंतर अंजली खूपच बिथरलेली असते. ती म्हणत असते, ज्याच्यावरती मनापासून प्रेम केलं त्याने मला फसवलं, त्याची तर आता मी धिंडवडे काढणारच, त्याची लायकी त्याला मी दाखवणार. इकडे राकेश ईश्वरीच्या घरी आलेला असतो. त्यावेळेला ईश्वरीचे वडील राकेशला म्हणतात, खरं सांगू का राकेश, तुमच्याकडे बघून खरंच खूप बरं वाटतं. तुमच्यासारखा मुलगा या जगात आहे याचं आश्चर्यच वाटतं. कारण राकेश, खरंच मी माझ्या ईश्वरीसाठी तुमच्यासारखा मुलगा शोधूच शकलो नसतो. तेव्हा लगेच राकेश बोलतो, बाबा अहो किती ते कौतुक करताय तुम्ही माझं, एवढं कौतुक करायची गरज नाही, लाजवताय हो तुम्ही मला. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरीचे वडील बोलतात, राकेशजी अहो काय ला लाजवतोय मी तुम्हाला, अहो खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तेव्हा राकेश स्वतःशीच बोलतो, वाह थेरडा माझं कौतुक करतोय, पण याला नंतर समजेल ना मी याच्या लेकीशी कसं वागतोय ते. मला फक्त मिस इंदोर पाहिजे आणि तेही त्या अर्णवच्या नाकावर टिचून. जोपर्यंत ईश्वरी माझ्या होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. काही करून मला ईश्वरीला मिळवायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेवढ्यात मात्र सुप्रिया बोलते, अहो बस झालं, जावयाचं कौतुक किती करताय. तेवढ्यात मात्र ईश्वरीचे वडील बोलतात, जावई मुळात माझा कौतुक करण्यासारखाच आहे, मला दुसरं काय पाहिजे, आणखीन मला काही नको, आता तर संपला सर्व. मुळात माझ्या जावयाचं कौतुक करावं तेवढं कमी. तेवढ्यात अंजली पाठीकडून बोलते, एक मिनिट ईश्वरीचे बाबा, कौतुक ज्याचं करा जो कौतुकाच्या लायकीचा आहे, उगाचच जावयाला डोक्यावर चढवून ठेवू नका. तेव्हा राकेश चांगलाच हादरतो आणि राकेशच्या पूर्ण शरीराला घाम सुटलेला असतो, त्याचा थरकापच उडालेला असतो. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की अंजली आत येते. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, एक मिनिट, तुम्ही कोण आणि तुम्ही असं का बोललात? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ती माझी बहीण आहे. तेव्हा मात्र ईश्वरीचे वडील बोलतात, तू तू का आलास घरात, आत्ताच्या आता चालता पड, पहिल्यांदा चालता पड, मला तुझं तोंडसुद्धा बघायची नाही. आणि त्याला धक्काबुक्की करायला जाणार. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, एक मिनिट, तो माझा भाऊ आहे आणि त्याच्याशी असं वागलेलं मला चालणार नाही. तुम्ही असं कसं काय वागताय त्याच्याशी? अहो जरा तरी विचार करा, तो तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय, पण तुम्हाला मात्र ते जाणूनच घ्यायचं नाही. तुम्हाला स्वतःचं तेच खरं करायचं आहे. मला काहीच फरक पडत नाही, पण तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ना ती पद्धत चुकीची आहे हा. तेव्हा लगेच राकेश म्हणतो, बाबा तुम्ही नका ऐकू यांचा, यांना धक्के मारून बाहेर काढा. त्यावेळेला अंजली बोलते, का तुला घाम फुटला का? अरे तुझ्यावरती विश्वास ठेवला, तुझ्याशी लग्न केलं आणि तू मात्र माझा विश्वासघात केलास. मी तर तुला कधीच माफ करणार नाही.
एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुला माफ करायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, एक मिनिट एक मिनिट, तुम्ही असं काय बोलताय, जरा विचार करा. अहो तुम्ही आमच्या होणाऱ्या जावयाचा अपमान करताय. तेव्हा लगेच अंजली बोलते, होणाऱ्या जावयाचा काय बोलताय तुम्ही काकू? अहो हा ऑलरेडी माझा नवरा आहे. हे जे मंगळसूत्र आहे ना ते या माणसानी, या गद्दार माणसाने माझ्या गळ्यात घातलंय आणि मला आज लाज वाटते. खरं सांगू तर हा नवरा म्हणण्याच्या लायकीचाच नाही. काय केलं नाही मी याच्यासाठी, काय केलं नाही. देवाला रोज सांगायची, मला खरंच खूप चांगला नवरा दिलायस तू, त्यांना खूप उदंड आयुष्य लाभू दे. पण खरं सांगू का, आज मला या माणसाची कीव वाटते, कीव. कारण हा माझ्या प्रेमाच्या लायकीचाच नाही, पण ईश्वरीसारख्या गुणी मुलीला फसवण्यासाठी हा सर्व काही हे करतोय. तुम्हाला सुद्धा हा फसवतोच आहे काकू, तुम्ही का या माणसाच्या बोलण्यात आला? तेव्हा मात्र ईश्वरीच्या वडिलांना धक्का बसतो. ईश्वरीचे वडील बोलतात, काय बोलतेस तू बाळा, तुला कळतंय का? हा हा मुलगा तुझा नवरा आहे, म्हणजे राकेशजी यांचं लग्न झालंय, म्हणजे तुम्ही खोटं बोलला. तेव्हा लगेच राकेश बोलतो, नाही हो, ही खोटं बोलते. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, एक मिनिट, अंजलीताई कधीच खोटं बोलू शकत नाही. अंजलीताईंबद्दल बोलताना नीट बोला, आधीच सांगते, कारण माझा जास्त विश्वास अंजलीताईंवरती आहे. तेव्हा मात्र अंजली बोलते, ईश्वरी या नराधमाने मला फसवलं, पण तुझ्या आयुष्याची मला वाट लावायची नाही, तुझ्या आयुष्याची राख रांगोळी करायची नाही ईश्वरी, प्लीज स्वतःला सावर, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मला काही स्वतःला सावरायचं नाही, कारण मुळात माझं या माणसावरती कधी प्रेमच नव्हतं. मी या माणसाशी लग्न करत होते ते फक्त आणि फक्त आईबाबांसाठी, आईबाबांच्या आनंदासाठी, कारण आईबाबा माझ्यासाठी कोणताच निर्णय चुकीचा घेणार नाही याची मला खात्री होती. बाकी बाकी जर का तुम्ही काही म्हणत असाल तर अंजलीताई, या माणसाचा आणि माझा काही संबंध नाही आहे. तेव्हा मात्र अंजली बोलते, खरं सांगू का ईश्वरी, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि खरं सांगायचं तर आता मला कोणत्याच या गोष्टीवर भाष्य करायचं नाही. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. तेव्हा राकेश म्हणतो, ईश्वरीजी असं काय करताय तुम्ही? अहो ईश्वरीजी, तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये का? अहो ही बाई खोटारडी आहे, खोटारडी. तेव्हा अर्णव राकेशच्या सनसनी थोबाडीत मारत बोलतो, तू काहीही बोललास ना तरी मी सहन करेन, पण माझ्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं नाही. माझ्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस आणि परत आता ईश्वरीच्या आयुष्यात लुडबुड करतोयस, कधीच मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही.
आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. आत्ताच्या आता इथून चालता पड, तुझं थोबाडसुद्धा मला पाहायचं नाही आहे. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो आणि राकेश बोलतो, अर्णव तुला सांगितलं होतं माझ्या वाटेला जाऊ नकोस, नाहीतर तुझ्या बहिणीच्या आयुष्याची वाट लावेल. तेव्हा मात्र ईश्वरीचे वडील राकेशच्या थोबाडीत मारत बोलतात, ए माझ्या पोरीच्या वाटेला तरी जाऊन दाखव. अरे आज जर का ही पोर इथे आली नसती ना तर माझ्या ईश्वरीच्या आयुष्याची वाट लागली असती. खरंच अंजली बाळा तुझं कसं कौतुक करू मलाच कळत नाही. तेव्हा मात्र अंजली बोलते, प्लीज बाबा तुम्ही शांत व्हा, तुम्हाला एवढं हायपर व्हायची गरज नाही. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवा बाबा, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मला सगळं काही शांत करायचं आहे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलंय, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र ईश्वरी राकेशला धक्के मारत घराबाहेर काढते. त्याच वेळेला अंजलीने स्वतःच्या गळ्यातलं मंगळसूत्र राकेशच्या तोंडावर मारलेलं असतं आणि ती राकेशला बोलते, तुझा आणि माझा संबंध संपला, आजपासून माझ्या बाळाला फक्त त्याची आई, बाप त्याला नाहीच हेच त्याला मी सांगणार. तेव्हा मात्र राकेश बोलतो, अंजली तू काय बोलतेस कळतंय का तुला? तेव्हा लगेच अंजली बोलते, मला कळतंय, पण तू माझ्या आयुष्यात आता लुडबुड करायची नाही. आत्ताच्या आता तू माझ्या आयुष्यातून कायमचा निघून जा, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेशला चांगलंच अंजलीने तोंडावर पडलेलं असतं. त्यावेळेला मात्र अंजली खूप चिडलेली असते आणि अंजली मोठ्याने बोलते, आता संपलं सर्व, आता मला या गोष्टींचा विचार करण्यात इंटरेस्टच राहिला नाही. तेव्हा मात्र राकेशला खूप राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राकेश ईश्वरीला एवढा सहजासहजी सोडेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.